विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सोलापुरात भीमसैनिकात मोठा उत्साह पाहायला मिळतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अभिवादनासाठी भीम अनुयायांचा जनसागर लोटलाय. अनेक संघटना आणि राजकीय पक्षातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली आहे.
परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगभरात अतिउत्साहात साजरी करण्यात येत आहे. सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मानवंदना देण्यासाठी सोलापुरातून जनसागर उसळला होता. यावेळी समता सैनिक दल, राष्ट्रवादी अजित पवार गट, बहुजन समाज party, Chhatrapati Shivaji Maharaj Muslim brigade, Republican Party of India, Shiv Sena Shinde गट व इतर अनेक पक्षांनी व संघटनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी उपस्थिती लावली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळेस भीम अनुयायांनी जय भीमच्या घोषणा देत बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीप्रित्यर्थ संपूर्ण देशभर या महामानवाच्या जयंतीप्रित्यर्थ भीमसैनिक व भारतीय नागरिक त्यांना अतिशय मानासन्मानाने अभिवादन करत असतात. कारण या देशातल्या मूलभूत प्रश्नावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं योगदान, त्यांनी केलेलं कार्य या देशाला हितकारक आहे आणि म्हणून दिवसेंदिवस त्यांच्या जयंतीमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांचा सहभाग होतोय.
हर साल की तरह इस साल भी आज महामानव डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की जो जयंती है उसको अभिवादन करने के लिए मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के सभी मोड़े आज यहाँ पर आए हैं, अभिवादन किए हैं। हम सभी देशवासियों को आज के दिन की मुबारकबाद देते हैं। और डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने जो संविधान लिखा है वो संविधान जब तक सूरज चांद रहेगा तब तक हमारा संविधान चलेगा इंशाअल्लाह। हम सब एक है। जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भीम।
जय महाराष्ट्र, जय भीम, जय सोलापूर. मी सोलापूर विकास व परिवर्तन समितीच्या वतीने अध्यक्ष विष्णू कारमपुरी बोलतो की सध्या केंद्रामध्ये, राज्यामध्ये जे दुर्घटनेचे राज्य चालू आहे, या दुर्घटने राज्य जाऊन घटनेचे राज्य, बाळा बाबासाहेबांनी जो घटना दिला तो घटनेचं राज्य येऊ दे अशा प्रकारे प्रार्थना करतो आणि या दुर्घटित लोकांना दूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतरत्न, घटनेचे शिल्पकार, सर्वांना पूजनीय असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज त्यांच्या जन्मदिनी सर्व पदाधिकारी त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन आम्ही सर्वजण त्यांना आदरांजली वाहतो.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पार्क पार्क चौक सोलापूर इथे जमलेलो आहोत जमलेले आहोत. आम्ही सगळे मातंग समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी सगळे जमलेलो आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो मूळ विचार आहे, त्यांनी सांगितलेला आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या तीन गोष्टी आम्ही त्यांचे ह्या तीन गोष्टींचा आम्ही डोक्यात विचार घेऊन तळागाळाशी जाऊन आम्ही आमच्या समाजाला आणि इतर समाजालाही आम्ही मदत करण्याचे आम्ही ध्येय मनात ठेवलेलं आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त प्रथमतः सर्व सोलापूरवासियांना एम के ग्रुपच्या वतीने शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान आज खऱ्या अर्थानं आपल्याला समजून घ्यायचं आणि लोकांकडून, प्रशासनाकडून त्याची अंमलबजावणी करून घ्यायची आहे. संविधानाचा ते भाग तीन मूलभूत हक्क सांगतो. मूलभूत हक्क काय सांगतो? शिक्षणाचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, बोलण्याचा अधिकार, लैंगिक शोषणाविरुद्ध, अन्यायाच्या विरोधात न्याय मागण्याचा अधिकार, असे अनेक हक्क आपल्याला आहेत. परंतु आजच्या घडीला हे हक्क आपल्याला मिळत नाहीत असं दिसून येत आहे. कारण एखादी मागणी केली तर ती मागणी आपली पूर्ण होताना दिसत नाही. यामुळं आपल्या स्वातंत्र्यावर किंवा आपल्या हक्कावर गदा आलेली आहे. त्यामुळं संविधान आणि ही घटना देशाची हे पूर्णपणे पूर्णपणे अंमलबजावणी झाली पाहिजे. शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ह्याचा अंमल केला पाहिजे आणि नागरिकांना योग्य सुविधा दिल्या पाहिजेत.